पाठ अठरावा. वदनी कवळ घेता, मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेविणार. वेगवेगळ्या सांस्कृतिक आणि सामाजिक कौटुंबिक समारंभाला जेवण खूप महत्त्वाचे असते. मिष्टान्न हे जेवत असताना मनुष्य स्वभावाला धरूनच आहे. म्हणून अशा समारंभामध्ये पदार्थाचे वैविध्य व रेलचेल असते. यजमान आपला आग्रह करून वाढवतात. आपला आपणालाही नाविलाज होत आणि आपल्या ताटामध्ये अन्न शिल्लक राहते. अशावेळी फक्त अन्नच वाया जाते असे नाही, तर त्याबरोबर अनेक घटकांचाही अपव्यय आणि ऱ्हास होताना पाहायला मिळतोय. आज एकतीस डिसेंबर. श्रुती जरा नाराजीनाच घरी आली. त्याचं कारणही तसंच होतं. वर्गात तिच्या मॅडमनी तिला नववर्षाचा संकल्प विचारला. इतरापेक्षा वेगळा संकल्प सांगता न आल्यामुळं ती नाराज झाली होती. तशीच ती घरी आली आणि ताबडतोब आईबरोबर मावशीकडे गेले. मावशीकडे तिच्या मावस बहिणीचा वाढदिवस होता आणि वाढदिवस असल्यामुळं त्यांचा बेतही झकास होता. गुलाबजामुन, केक, कचोरी आणि पुलाव सगळं श्रुतीच्या आवडीचं. पण तिनं एक गुलाबजामुन खाल्ला आणि डिश बेसिनमध्ये ठेवून दिली. मावशीनं ते बघितलं. श्रुती उपाशी राहिली म्हणून तिच्या आईच्या कानावर घातलं. घरी आल्यावर आई श्रुतीला खूप रागावली. खायचं नव्हतं तर डिश मला का आणून दिली नाहीस वगैरे वगैरे असं बोलून तिनं मला नाही त्यातलं काही आवडलं, श्रुती रागा रागातच म्हणाली. यावाना बाबाही आले, तेही श्रुतीला रागावले आणि तिला समजावलं सुद्धा. खट्टू मनानं श्रुती खुर्चीत मान खाली घालून बसली होती. दूरदर्शनवर बातम्या सुरू झाल्या होत्या. श्रुतीचे बाबा बातम्या ऐकत होते. श्रुतीनं सहज वर बघितलं. दूरदर्शनवर दाखवलेल्या मेळघाटामधील कुपोषित, कुपोषित म्हणजे ज्या मुलांना अन्न खायला मिळालं नाही म्हणून त्यांचं पोषण नीट झालं नाही, त्यांना कुपोषित असं म्हटलं जातं. कुपोषित बालक तिनं बघितली आणि लगेच विचारलं, बाबा ही बालके अशी वाळलेली काय? बेटा, त्यांना पुरेसं जेवण मिळत नाही. त्यांना प्रोटीन्स, विटामिन्स, मिनरल्स न मिळाल्याने ती अशी वाळलेली झाली आहेत. बाबांनी श्रुतीला सांगितल्याच्या नंतर लगेच लक्षात आलं. एवढ्यात आई बाहेर येत म्हणाली, आणि ज्यांना जेवायला मिळतं ते टाकून देतात. श्रुती, अगं असं जेवण टाकून देऊ नये. माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा आज किती अन्न पानात टाकलं आणि त्यात किती लोक जेवू शकतात याचा केटरिंगवाला बोर्ड लावतो. बाबा म्हणाले. श्रुती उत्साहानं उडी मारून आईला म्हणाली, आई, नऊ वर्षाचा संकल्प सुचला, यापुढं मी कधीही पानात किंवा ताटात अन्न वाया जाऊ देणार नाही. <clears throat> आपण अन्न वाया घालू नये. आपल्याला पोटभर अन्न मिळायला पाहिजे. आपल्याला वेगवेगळ्या घटकामधून वेगवेगळे पदार्थ मिळतात, म्हणून सगळेच अन्नपदार्थ आपण खाल्ले पाहिजे. आवडीचे पदार्थ आहे म्हणून खातो आणि ना आवडते पदार्थ आहे म्हणून तसेच ठेवतो, असं करणंही योग्य नाही. अन्न शिजवण्यासाठी लागणारे इंधन गॅस याचा अपव्यय होतो. खनिज तेल, लाकूड हे इंधन दुर्मिळ होत चाललेले आहे, ती वाया घालणे योग्य नाही. <clears throat> अन्नपदार्थ तयार करत असताना मसाले लागतात, तेल लागतं, तूपसुद्धा वापरावं लागतं, भाजीपालासुद्धा लागतात, फळभाज्या लागतात, यांच्या वापरामधून पदार्थ बनतात. या घटकांचा देखील आपण अन्न फेकून दिल्याच्या नंतर अपव्यय करण्यास सुरुवात करतो. <clears throat> आपण पानात चपाती, भाकरी, भात अशी कितीतरी अन्नपदार्थ टाकतो, त्यामुळं धान्यांची देखील नासाडी होते. अन्न शिजवणाऱ्या व ते शिजवण्यासाठी पूर्वतयारी करणाऱ्या, जसे पुऱ्या चपात्या करणारे, भाजी चिरणारे, अन्न वाढणारे, भांडी घासणारे व धुणारे अशा अनेक व्यक्तींना कष्ट घ्यावे लागतात. म्हणून अन्न कधीही वाया घालू नाही. उरलेले अन्न एका कचराकुंडीत फेकून दिले जाते. अन्न खराब झाल्याने त्या परिसरामध्ये दुर्गंधी पसरते. अन्न कचरा ही एक समस्या बनू लागलेली आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या मातृभूचे, सहज स्मरण होते आपल्या बांधवांचे. कृषीवल कृषीकर्मी राबती दिनरात, श्रमिक श्रम करुनी वस्तू त्या निर्मितात. स्मरण करुनी तयांचे अन्न सेवा खुशाल, उदभरण व्हावे चित्त होण्या विशाल. अन्न तयार होण्यापर्यंत शेतकरी, कष्टकरी, कामगार, यंत्र ह्या सगळ्या गोष्टींचं खूप मोठे कष्ट करावे लागतात. तो त्यानंतरच आपल्याला अन्न मिळायला लागतात. उरलेले अन्न कचराकुंडीत वगैरे फेकल्याच्या नंतर आपल्या परिसरामध्ये दुर्गंधीसुद्धा यायला लागते, <clears throat> रोगराईचं प्रमाण वाढतंय. म्हणून आपण वाया घालू नये. आपण हे सहजही करू शकतो. काय करू शकतो? जेवणाऱ्या लोकांना खूप आग्रह करू नका. जेवताना लोक जे मागतील तेच पदार्थ त्यांना मिळतायत का एवढेच यजमानाने पाहणे गरजेचे आहे. लोक पोटभर जेवतात हवे ते मागून घेतात, त्यांना जास्तीचे अन्न वाढू देखील नका. आपल्या समारंभाचे स्वरूप मर्यादित ठेवून जेवणामध्ये देखील अन्नपदार्थ संख्या कमी ठेवावी, जेणेकरून बनवलेले सर्व अन्नपदार्थ खाल्ले जातील आणि संपतील देखील. स्वच्छ भोजनामुळे किंवा स्वइच्छेच्या भोजनामुळे जेवणारे लोक त्यांना हवे तेच हवे तेवढेच पदार्थ वाढून घेतात. त्यामुळे पानात पदार्थातील रेलचेल होत नाही आणि अन्न देखील वाया जात नाही. वाया जाणारे अन्न फेकून देण्यापेक्षा गरजू व भुकेल्या लोकांना ते अन्न द्यायला पाहिजे. अन्नावर अवाजवी खर्च करून अन्न वाया घालवण्यापेक्षा त्या पैशातून गरजू गरीब होतकरू विद्यार्थ्यांना, व्यक्तींना मदत करावी. आपला समारंभ घरगुती व मोजक्या व्यक्तीच्या उपस्थित पार पाडून जेवणावळीला फाटा द्यावा. त्यातून वाचणारी रक्कम एखाद्या अनाथ आश्रमाला देणगी म्हणून द्यावी, तर त्यामुळे समाजातील दुःखितांना व गरजूतांना थोडासा हातभार लावण्यास मदत देखील करता येईल.
दहावीच्या विद्यार्थ्यांनो, डॉक्टर किंवा इंजिनियर.
कुपोषण ही एक जी काही समस्या आहे, कुपोषणामुळे काय होतं आहे की वेगवेगळ्या समस्या निर्माण होत असतात. त्यांना दुर्गम भागामध्ये ही समस्या आपल्याला पाहायला मिळते. आदिवासी लोकांना अन्न पुरेसे मिळत नाही, दुर्गम भागात ते राहत असतात. या समस्याचे भयावह स्वरूप पाहायला आज मिळत आहे. आंतरजालावरून म्हणजेच इंटरनेटमधून या समस्येची खालील प्रश्नांच्या आधारे माहितीसुद्धा घेऊन आपण माहिती जाणून घेऊ शकतो. ही समस्या का निर्माण झालेली? पुरेसे अन्न मिळत नाही, पुरेशा सुविधा मिळत नाही, त्या शहरापासून गावापासून जंगलामध्ये राहतात, तिथं ह्या गोष्टी पाहायला मिळत नाही. या समस्या निराकरण करण्यासाठी कोणकोणत्या संस्था कार्य करत असतात? ह्या ज्या काही संस्था असन तर ह्या आपल्याला कार्य करण्यासाठी वेगवेगळ्या संस्था पाहायला मिळतात. त्या त्यांच्या पद्धतीनुसार वेगवेगळे कार्य करत असतात. या संस्था कोणत्या स्वरूपाचे काम करतात? या संस्था त्यांना अन्न पुरवण्यासाठी, पुरेसे अन्न घेण्यासाठी, कोणते अन्न घेतल्यामुळे त्याचा फायदा काय होतो, दुष्परिणाम काय होतं, त्यांना कपड्यापासून तर राहणे, खाणे, शिक्षण ह्या सगळ्या गोष्टीपासून त्यांना सुविधा देण्याच्या संस्था कार्य करत असतात. तुमच्या परिसरात एखादे कुपोषण बालक तुमच्या निदर्शनास आल्यास तुम्ही त्यांच्यावर काय कराल? असे कुपोषित बालक जर का आमच्या निदर्शनास आल्यास आपण त्यांना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आहार एखाद्या संस्थेला सांगू, त्याला शिक्षण घेण्यास किंवा आहार घेण्यास प्रवृत्त करू आणि त्यांना मदत देखील करू.
आपण वाढदिवसाला कोणकोणत्या गोष्टीचा खर्च करतोय तो खर्च टाळायला पाहिजे. तो खर्च टाळून आपण त्याच्यातून काही दानधर्म करता येईल का ते पाहायला पाहिजे. मी माझा वाढदिवस कसा साजरा करील याच्यावर देखील विचार करायला पाहिजे. ज्या गरीब लोकांना आपण असे जर का आपण इतरांना बोलून ज्यांना पोटभर जेवण मिळतं आहे त्यांना जेवू घालतोय, पण ज्यांना जेवण मिळत नाही अशा लोकांना जर का आपण जेवण दिलं तर खरा वाढदिवस साजरा करण्याचा आनंद तुम्हाला मिळू शकेल. हॉटेलमध्ये उरलेल्या अन्नाचे काय करतात? हॉटेलमध्ये उरलेले अन्न ते एखाद्या अनाथ आश्रमाला किंवा गरीब लोकाला वाटून देत असतात. कोणत्याही कारणास्तव अन्न शिल्लक राहिलं तर तुमच्या घरी त्याचे काय करत असतात? आपण दुसऱ्या दिवशी ते अन्न सेवन करण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात ठेवा, जेवढी भूक आहे तेवढेच आपण अन्न खायले पाहिजे. जेवढी भूक आहे त्यापेक्षा जास्त आपण आपल्या ताटात अन्न घेतले नाही पाहिजे. आपल्या जेवणातील दोन घास भुकेल्यांना खाऊ घालणे म्हणजेच आपली संस्कृती आहे, आपला मानवधर्म आहे. आपण त्या लोकांना पुरेसे जेवण दिल्याच्या नंतर त्यांचे देखील पोट भरू शकतात आणि आपल्यालाही आनंद मिळतो. म्हणून अन्न अपव्यय करता येणार नाही, अन्न वाया जाणार नाही. अन्नाची आपण कोणत्या प्रकारे जपणूक करू शकतो यावर देखील आपण विचार करायला पाहिजे.